सगळेजण. आज आवाज थोडासा सुटला आहे, येतोय बऱ्यापैकी. तर नेहमी गप्पा मारते, सगळं करत असते. आज विचार केला काहीतरी नवीन घेऊन यावं नॉलेज. तर मी पॅन कार्डचे, passportचे कामं करत असते, तुम्हाला माहीत आहे. सो आज विचार केला की नवीन pan card काढायला शिकूया आपण. तुमचे पैसे असे वेस्ट जात असतात. सो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला काही अडचण आली तर माझा बायोमध्ये नंबर दिलेला असेल लिंकमध्ये, तर त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर मराठी माणसानेही शिकलं पाहिजे. मी बाई माणूस असून शिकलेली आहे आणि ते ज्ञान तुमच्यासाठी ओपन करून देत आहे. असं रोज एक फीचर आपण बघणार आहोत. तर वेळ न घालवता आपण pan card कसं काढायचं किंवा नवीन पॅन कार्डसाठी अप्लाय कसं करायचं ते शिकूया. त्याच्यासाठी तुमच्याकडे हवं इंटरनेट व्यवस्थित, लॅपटॉप, मोबाईल आणि दुसरी गोष्ट तुमच्याकडे आधार कार्ड तुमचं व्यवस्थित हवं आहे. आधार कार्ड मोबाईलला लिंक असलं पाहिजे, पहिली अट आहे. आधार कार्ड मोबाईलला जर लिंक असेल तर फटाफट गोष्टी होऊ शकतात. आणि तुमच्या अकाउंटवर पैसे पाहिजेत, ऑनलाईन पैसे भरायचे असतात तेव्हा. सो तुम्हाला ते लिंक करता आलं पाहिजे. ऑनलाईन पैसे UPIने वगैरे सुद्धा करता येतात, तर ते आपण बघूया. Let's start. वेळ न घालवता नवीन पॅन कार्डसाठी आपण अप्लाय करूया. तर स्क्रीन दिसतीये ही. आडवी पकडते मी स्क्रीन. पॅन कार्डसाठी अप्लाय करताना एक मिनिट, स्क्रीन ॲडजस्ट करू दे मला थोडी, म्हणजे मला बोलता येईल. Okay, done. तर इथे जायचं आहे आपल्याला. नीट पहा. तुमचं इंटरनेट व्यवस्थित हवं आहे. हे हल्लं आत्ता.
ठीक आहे, दिसतीये स्क्रीन? आता इथं मी माझं लॉग इन केलेलं होतं. सो आता इथे पहा, नीट पहा, दिसतंय का तुम्हाला? इथे काय करायचं आहे? Apply for new pan. हे बघा, इथे मी टाकून ठेवलं होतं pan card apply online. हे टाकलं की आपल्याला बरेचसेच ऑप्शन येतात. तर हा एक व्हॅलिड आहे, UTCL pan card आणि प्रोटियन pan card. ठीक आहे, या दोन्हीमध्येच काढायचं आहे. ठीक आहे, दिसतंय का तुम्हाला? आता इथे अशी स्क्रीन ओपन होते. इथं काय काय दिसतंय? ही स्क्रीन अशी ओपन झाल्यानंतर काय दिसतं? हा होम, रिप्रिंट ऑप्शन्स विचारतो, काय करायचं आहे आपल्याला. तर इथं आपण काय करायचं आहे? नवीन ॲप्लिकेशन करायचे. तुम्हाला प्रिंटची, पॅन कार्डची प्रिंट काढायची असेल तर रिप्रिंट काढायचं, डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड करायचं, स्टेटस नवीन अप्लाय केला आहे तर त्याचं स्टेटस काय आहे ते इथे बघता येतं. तर इथे न्यू ॲप्लिकेशनला जायचं. न्यू ॲप्लिकेशनला गेलं की या गोष्टी विचारतं. हे बघा, सिलेक्ट पॅन ॲप्लिकेशन टाईप. आता हा टाईप शोधायचा. तर काही करायचं नाही, फक्त पहिला घ्यायचा हा. ओके, लक्षात येते का? हा पहिला घ्यायचा. आता इथे ॲप्लिकंट कॅटेगरी, कॅटेगरी काय आहे? इंडिव्हिज्युअल. स्वतःच करतोय ना आपण, स्वतःच करतोय ना, म्हणून तो इंडिव्हिज्युअल घ्यायचा. तर सिलेक्ट टायटल. आता श्री आहे, श्रीमती आहे, कुमारी आहे, आपण श्री घेऊया. इथे तुमचे सगळे डिटेल्स टाकायचे. Enter your last name, surname as Aadhaar or avoid authorization failure. माझं टाकते. फर्स्ट नेम आधार कार्डवर जसं आहे तसं. Date of birth, email ID, तुमचा जो काही ईमेल ID आहे. हे बघा, ते काय सांग, का चुकलं आहे?
इथंही सिलेक्ट करता येतं. आता इथे मेल ID टाकायचा. पाहताय ना? तुमचा जो काही मेल ID असेल तो ह्याच्यामध्ये टाकायचा. ठीक आहे. मोबाईल नंबर टाकायचा. If Aadhaar is applicable and category is individual, इथं आपण जर टाकलं आहे येस, तर प्ले ऑडिओ, स्टॉप ऑडिओ, इथं I am not robot करायचं आहे, फक्त कॅप्चा टाकायचा आहे. मी इथं सबमिट केलं की इथे आपल्याला एक OTP येतो. आता माझं pan card आधीच काढलेलं आहे, त्यामुळे मी इकडे जात नाही. ठीक आहे, आलं का लक्षात? मग तो OTP येतो, pan card validate होतं, आधार कार्ड व्हॅलिडेट होतं, मोबाईलवर OTP येतो. तर कसं वाटलं आहे नॉलेज पॅन कार्डसाठीचं? अजून पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपण पॅन कार्डचं पुढं पण गोष्टी शिकता येतील. तुम्हाला आवडलं आहे का? मी आता हे नवीन सुरू करते आहे की जे नॉलेज माझ्याकडं आहे, pan card बनवणे किंवा passport बनवणे, ह्या सगळ्याच गोष्टी. सोहम नाही, माझं नाव शुभदा आहे. तर ह्या गोष्टी मी करत असते, तर त्याचं नॉलेज मराठी माणसाला द्यायचं असा विचार करते. तर तुम्हाला आवडेल का शिकायला नवीन माझ्याकडून? तर का असे क्लासेस घेऊ त्याचे ऑनलाईन. ते पॅन कार्डचं मी तुम्हाला दाखवलं कसं करायचं ते. तुम्हाला काही अडचण आली तर नक्की सांगा. ठीक आहे. कुठून बोलताय तुम्ही? तुमच्याकडं pan card आहे का? आहे का तुमच्याकडे pan card आहेत का? हा का?
कोण आहे? बादल स्वैन. माझा थोडा घसा बसला आहे. Said hi. Atlantic travel Soham, नमस्ते सोहम. मेरे बच्चे का नाम भी सोहम ही है, बड़ा है वो. आज आवाज थोडा सुटला है, माझा घसा बसला होता, आवाज़ बैठा था, इसलिए आज थोड़ा चल रहा है तो सोचा चलो थोड़ा ज्ञान बांट लूँ. <laughs> ठीक है, तो हम हर रोज़ ऐसे आया करेंगे, थोड़ा थोड़ा कुछ नॉलेज बांट दिया करेंगे. आप चैनल पे बने रहिएगा, सब्सक्राइब करके रहिएगा. हिंदी में बहुत सारे वीडियो है pan card के लिए, मराठी में मैंने ट्राई किया है. तर मराठीमध्ये हा पॅन कार्डचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सबस्क्राईब नक्की करा. खूपसं नॉलेज मी घेऊन येणार आहे असं, तर तुम्ही नक्कीच याचा संधीचा फायदा घ्या आणि मग फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्हाला काही अडचण आली तर फोन करू शकता, व्हॉट्सअप करू शकता 9970278771वर. ठीक आहे. Thank you so much. Like, share and subscribe. आप कहाँ से देख रहे हो वीडियो? आपका है कुछ pan card है क्या, या फिर अपडेट करना है क्या उसको, तो मैं करके दे सकती हूँ. ठीक है, thank you.